रोशनने दिले घड्याल. हे बघा, तीन घड्याल दिलेत ना. हे घरात घालायला, मला पोरांना घालायला चपला दिलेल्या आहेत.
ये मला.
गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झाली आहे, जस्ट दिवाबत्ती पण झाली ना. कामा राहिल्या गाईस, ते आपण रो रो- कामात रोजचेच असतात, तिथं रोज करावं लागतं ना, सकाळ संध्याकाळ कामच. चला मग आता आपण कामा करून घ्याव ना. आपली जेनी बसलेली आहे तिथं मस्तपैकी छान, इकडेच लक्ष लावतंय, मम्मी काय बोलते ना बाबू. हा, चला गाईस, आपण घरातलं काम करून घेऊ पटापट. आणि दिवाबत्ती बी छानशी केलेली आहे, तुम्हाला दाखवत आहो. मस्तपैकी हळदीचा मी लेप दिलेला गाईस याला, दरवाजाला. पाय दिसली बघून. चला गाईस, आणि मी आता कानी लावणार आहो. आणि जेनी आपली बसली सोप्यावर. काय रोम्या, हा या असा तुला घातले आमच्या घरामध्ये? जा ना तुमच्या घरात जाऊन झोप ना. हा, आमच्या घरात येऊन झोपले. जेनी, याला अकल पहिला अकल ना, अंग धुवून येत ना, काही नाही येत काहीच. बघा, हा आमचा ह्यो रोम्या आहे ना, बाजूवाल्याच आहे, पण आमच्या घरात येऊनच झोपतो तो. हा, एकदम ताणून. चल मला आता झाडू बिरू मारू मारू दे बाबा, बारून करायचा आला. उठ उठ, चल उठ, लवकर उठ. गाईस, बघू शकता आमच्याकडे किती पाऊस पडतो हे बघा. गाईस, आज रविवार, सगळी पोरं आज घरानत ना. माझी कामं तर झालेलीच आहेत. जेनी बघा कशी बाबू सारखा तिला घ्यायला लागतं, बाबू लहान बालासारखा नाही जेनू ना बाबा, बाहेरच लक्ष दे जा गाईस. ना आमची आई पण आलेली आता. गाईस, बघू शकता किती झाड आम्ही तोडलेला आहे. हो, विक्रमने तोडलेला आहे आणि आता याला रशीवून आम्ही ओढणार आहे. हे बघा, सगळी जण मिळून. ओके आशू, जा तू पण मदत कर जरा त्याला. ए बाबा, किती हवा सुटली, अशी हवेनच लोटाचा कुठं. बाजूला वा, बाजूला वा. गाईस, बघा किती हवा येत ना. आमची झारा, आम्ही पत्राच्या खाली बसले आमचे. बघा किती हवा येत. ए थांब, तो दमला, थांब. <laughs> परली काय परली?
हा तिकडले
अजून थोडा.
नाही तुटणार. केस
ए वो साइड में, ऐसा ऐसा वो साइड में पत्रे पे आएगा. हाँ थोड़ा. हा घे घे विक्रांत बाजूला हवा. अरे ते साईडला घ्या, इसके ऊपर गिरेगा बा. उधर ले उधर. हाँ वैसे ले.
किंचो हा किती
हाँ घे. ए जेनी जेनी म्हशी कलर
ज्यांनी मारली तुला. ये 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 ये
बाजूला आता परत.
आता वायर
यारच ना. ए थांब थांब, उसको टेप लगाव. अरे यो का हात लावता का माहिती नाही नुसता येणार का. अरे हात मत लगाव, रखो.
लय हिम्मत आली हिम्मत.
ए, हड हड. गाईस बघू शकता बकरी बघा, बकरी बघा आमची. ए, हड हड हड, सगळी झारा खाली. उठ हुड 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 हुस हुस.
गेली वापस तिकडे. रोशनने दिले घड्याल, हे बघा तीन घड्याल दिलेत ना. हे घरात घालायला मला पोरांना घालायला चपला दिलेल्या आहेत.
ये मला आहे मला.
हम्म घरात घालायला दिले आहेत ते.
आजू यो बी माझाच आहे, आजू यो बी माझा आहे.
हम्म हम्म हम्म
मला का नाही, मला पण वॉच आणले.
आवडा चपला आणलेल्या आहेत नाही, ही एक ब्लॅक कलरची.
यो बी दाखव.
गाईस कसा अवतार झाले गाईस माझा बघा. झोपूनच्या उठलो आता मी. जस्ट जेरी नुसती भोकत होती, म्हटलं कोणी आला का काय. मग बाहेर बघा किती पाऊस पडतो, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा बाहेर किती पाऊस पडायला लागला गाईस. मौसम किती मस्त, छान छान मौसम. हे पोरा बघा बाबा बाबा बाबा. अरे चिरे बघितला गाईस, बघितला कशी पलत आली. हे आशू बघा, बघा हे आशू. तिकडा तिकडा ए पकड रित्या. चला गाईस आता मी घेतलेला जेवण बनवायला आहे. बघा कांदा कापलेला ना, मी बनवणार आहे आता चिकन ना. आशू आशू पलाला आशू ना हे त्याचा मित्र आहे, दोघं जण अभ्यास करता इथं. तर मी चिकन बनवून घेतो पटापट ना.
माझा तो दाखवा.
चेरी पण तिथं अभ्यास, हा तुझा दाखवतो बघा. चेरी इथं बसले दिसते ना, सगळी एक कोपऱ्याला बसलेली आहे अभ्यास करायला, अभ्यास करायला.
असं नाही, असं असं.
असं मला ना करता येत नाही असा गाईस. आयफोन मध्ये ना उलटा कॅमेरा करता येत नाही गाईस, ते मला करता येत नाही. मला असा फिरवायला लागतो उलटा सुलटा मोबाईल.
दाखव, मी करून दाखवतो. दाखव, मी करून दाखवतो.
नको करू तू, राहू दे. चला गाईस नंतर भेटता. पोरा मोबाईलवर अभ्यास करताना गाईस. चला मग.